त्याच्यामध्ये पूर्ण ब्रेक थ्रू भेटून पाच आरोपीला अटक करण्यामध्ये पोलिसाला सक्सेस भेटलेली आहे सगळे आरोपी लोकल जालन्यातच राहणारे आहे आणि पैसेसाठी त्यांनी हा वारदात केली होती असा निष्पन्न झालेला आहे त्यामध्ये पाच आरोपी अटक झाले आहे त्यामध्ये गोपाळ गायकवाड हा मेन आहे त्याच्यामध्ये तसेच सुनील महादेव पवार दोन मान बिहलगाव राजाचे राहणारे आहे आणि त्याच्यासोबत त्यांना अगोदर अटक केला आणि पुस्तक नंतर अजून तीन आरोपी ज्यामध्ये सुमित उर्फ ओम बुरे तलाश शुर्फ कॉलेज राजू गायकवाड आणि सचिन जाधव असे तीन एकूण पाच आरोपी पोलिसांनी अटक केलेले आहे आतापर्यंत पाच लाखाचा कॅश यो घेऊन गेले होते तसंच मोटरसायकिल आणि इतर साहित्य पकडून साडेसहा सहा लाख तीस हजारचा मुद्देमाल आतापर्यंत जप्त केलेला आहे त्याची पोलीस कस्टडी पोलिसांनी घेतलेली आहे आणि आता पुढे त्याची चौकी करून इतर कोणी इन्व्हॉल्व आहेत का तसेच अजून काय मुद्देमाल रिकव्हरी होऊ शकतो त्यासाठी प्रत्येक सुरू आहे बारा बारा लाखा जवळपास रक्कम